तर नमस्कार मित्रांनो, तर बघा आज आलो आहे मी रामनगर या ठिकाणी भोईराज गल्ली. तर बघा या घा घरामध्ये बघा मित्रांनो कसा नाग पकडला मी आणि हा नाग पकडल्यामुळे बघा मित्रांनो कसे सर्व खुश झाले आणि आपला आनंद कसा व्यक्त करत आहे दिसतोय मित्रांनो आपल्यासमोर कशा प्रकारे आपला आनंद व्यक्त करत आहे मित्रांनो. कारण त्यांना फार खुशी झाली मित्रांनो, कारण राहत्या घरी जर कोणाच्या घराचा नाग जरा वर असून पत्रामध्ये तर काय भीती असते, झोप येत नाही मित्रांनो अशा वेळेस. तर आपण हा नाग कशा प्रकारे पकडला, अतिविषारी नाग असतो मित्रांनो, हो हा नाग फार विषारी आहे. आणि आपण हा नाग आता आपण कशा प्रकारे पकडला तर आपण बघत राहा, मी आपल्यासमोर दाखवतो मित्रांनो व्हिडिओद्वारे की मी कशा प्रकारे हा नाग पकडलेला आहे.
बरं का गोकुळ भाऊ,
फार वेळ गेला मित्रांनो हा नाग पकडण्यासाठी, जवळपास अर्धा ता अर्धा ते पाऊण तास गेला माझा. तर बघा मित्रांनो जी पाकळी उडते त्या ठिकाणी कसं ते तोंड काढून बसला होता मित्रांनो, बघ दिसतात का आपल्याला. तर बघा ते आता तोंडमध्ये घेतले त्याने मित्रांनो. तर बघा हे त्यांचं राहतं घर मित्रांनो, या घरामध्ये आपल्या लेकराबाळासोबत राहतात ते. तर बघा आता आपल्यासमोर दाखवतोय मी या मेढीच्या होलमध्ये बघा तो कसा नाग, जेव्हा वीस मिनिट थांबलो मित्रांनो त्यावेळेस हा नाग बाहेर आला आहेत का. आणि आता हा नाग व्यवस्थित आपण या नागाला कोणत्याही प्रकारची इजा होणार नाही, आपण याची बी काळजी घेऊ मित्रांनो, आणि ते पळून जाणार नाही याची पण काळजी घेऊ. तर बघा आपण हा नाग आता कशा प्रकारे आपण व्यवस्थित पकडू मित्रांनो, कारण हा नाग फार मोठा आहे. आता विचार करा मित्रांनो, जर असा विषारी नाग जर आपल्या घरात असल्यावर आपल्याला झोप येईल का. बघा मित्रांनो कसा तो सावकाशपणे बाहेर येतो आहे. कातीने वगैरे त्याने अंगावर काढलेले मित्रांनो, फार चपळ नाग आहे हा, कसा चमकत आहे तो या मोबाईलच्या बॅटरीच्या उजेडाने. कारण हा नाग पकडण्यासाठी मित्रांनो आम्ही घरामध्ये पूर्ण अंधार केला होता, सर्व लाईट बंद केले होते. फक्त आता हा जो नाग आहे हा बॅटरीच्या उजेडामध्ये पकडत आहे. तर बघा आता कशा प्रकारे आपण पकडत आहे याला सावकाशपणे. आता व्यवस्थित आपण शेपूट पकडू मित्रांनो व्यवस्थित, जेणेकरून याला कोणत्याही प्र प्रकारचा इजा होणार नाही आणि ते चिडणार पण नाही याची विचार करत. आता बघा त्याची शेपूट पकडत आहे मित्रांनो, अशी शेपूट पकड पकडत आहे आपण.
आता हा नाग आपण पकडलेला आहे मित्रांनो, याला कोणत्याही प्रकारची इजा झाली नाही. आणि आता हा नाग आपण बाहेर घेऊन आता बघा का का बरणीमध्ये टाकून दे मित्रांनो आपण त्याला. तर बघा मित्रांनो, किती मोठा नाग होता हा.
शा त्याचा का
जर असा नाग आपल्या घरात असल्यावर आपल्याला झोप येईल का मित्रांनो?
पा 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 ओरिजिनल भरणे खिडकीतले भरणे आहे ना खिडकीतले.
मला कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा. आणि जर माझा व्हिडिओ आवडला मित्रांनो आपल्याला, तर
ए
इकडे घरात आहे, घरात आहे, भरणी घरात आहे.
माझ्या व्हिडिओला मात्र लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा मित्रांनो.
खिडकीतले खिडकीतले
कारण मी बरेच वेळेस बघतो माझे जवळचे मित्र जे आहेत,
हा मोठी आहे मोठी आहे. ए त्या खिडकीतले भरणी आण म्हणा.
जे माझ्या जालन्याच्या परिसरातले ते बरेचसे मित्र जे आहेत त्यांच्या सुद्धा मोबाईलमध्ये माझं सबस्क्राईब केलेलं नाही आहे.
शे
तर बघा, सबस्क्राईब करा मित्रांनो मला, कारण मला अशा प्रकारचे नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत आणण्यास फार आनंद होतो.
शे हा हा घेतात ते बरोबर. हा लावा. शेपूट शेपूट
ठीक आहे, आवडलं लाईक करा. धन्यवाद मित्रांनो. आणि मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका.
शेपूट बाहेरच येते.
हो ना काड्यान कुड्यान पा.
हो, माझी फाटी ती मी धरतो ना त्याला हातात, त्याला काय आहे?
हा.
ए, धरतो.
हो.